लोकांची शेती 10 एकर आणि आपली शेती 1 एकर इतकी बराबरी.
तर त्यांचा समाज पारधी, बरोबर ना?
हा हा.
सांगा त्यांना.
मुली टीवायला आहे.
टीवायला मुलगी आहे त्यांची आणि मुलगा 12वीला शिकतोय.
आणि एक मुलगी 10वीला आहे. आय, यो यो. आय यो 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 I I औ औ. आले आले, आता आता काढा मस्त पैकी.
मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नर्मदे हर. आज आहे ना, मी माझ्या मळ्यात आलो होतो आणि आमचे शेजारी तर लय दिवसाचे मी व्हिडिओ शूट करीत होतो, तर तुम्ही काय म्हणले?
बकराची शिफ्टिंग काढा, चरत येत मस्त बकर.
हा, तर हे बकरी येत आणि एकदम भारी चरू राहिले वातावरणात एकदम.
पावसाने धुवून निघलेली येत.
हा, तर तुमचं नाव बिव सांगा जरा.
उद्धव परसराम चव्हाण, राहणार वाळकी.
आणि किती बकरी येतं काय?
70-80 बकरं येतं, पण एवढं आहे का पाऊस काळायचं आहे ना त्यांना, पाऊस काळायचे लय हाल त्यांचे.
हा का?
हा, बकरं आजारी पडतंय की लय उभा राहिले तर, म्हणजे पाऊस सारखा लागून राहिला तर बकरं आजारी पडतंय.
आणि तुम्ही काय असं कुठं जात नाही ना चरायला, म्हणजे आपल्या रोज घरी जात?
हा, घरगुतीच आहे तर बकरं. इथं बसायचे 4 दिवस, तिथं बसायचं, तसं नाही आहे. घरगुती बकरं आहेत आपल्या गावरांचे. आता बारकाले धाई खायतं. आता खंडी म्हणजे 20 मेंढ्या नाही का, आता 2-4 दिवसात येत्यान.
विषय.
हा, पण ती कसं होतं, ती कसं नाराज आहे का पाऊस पाऊस पडता असताना येली मेंढरू येलं की नाही का चाराला कमतरता पडती, बकरू कुकरू सोडून देतं.
हा.
चिखलात भरलं की ती धरीत नाही बा. आता सध्याला एक एक पिल्लू झालेलं आहे.
हे का?
हा.
हे आत्ताच झालंय का?
आत्ताच जलमलंय, आत्ताच.
याची लोकर काढली का आता?
हा, लोकर काढलेली मी मेंढरांची.
आणि म्हणजे वर्षातून किती वारी येते?
असे बकरे आहेत माझे, सव्वा वर्षात तीन बारे पण पिल्ल होते. ती कसं कुकरू महिन्या 3 वाराचं झालं की मेंढी लागती.
हा हा
मग कसं होतं, ती कुकरू मोठं होऊस तर आहे ना, आता आहे ना, आता ही मेंढी नी मेंढी शिमग्याच टायमाला इली होती.
शिमग्याला?
हा, तर आता परत त्याच्या इली मेंढी. हे आता आपण ही पिल्लू झालेलं आहे का ही मेंढी.
एकच होत आहे का?
हा, एकच होतं. नाही ना, कधी दोन होते, कधी तीन पिल्ल होते.
शारडावानीच आहे ना?
हा, शारडावानीचे.
आणि याला इकायला कसं राहतं मग?
इकायला बोकड्यापेक्षा शिपाशानी फास्ट महाग इकत.
माग?
हा, कळडा म्हणजे शेळ्यांच्या पिल्लापेक्षा शिपाशानी महाग इकत. 3-4 महिन्यात तरी 12-13 किलो होतं.
हा का?
हम्म.
आणि काय म्हणतात त्याला, याला घरी गोठा बिटा आहे का काय?
आ डबल डबल गोठा आहे, पण कागद टाकीतलेले सध्याला.
हा ना, म्हणजे पावसा पाण्यात भिजल्यावर काय दुखणे बिखणे?
येत नाही, म्हणजे कोरडे राहतात बकरं.
हा हा.
म्हणजे बसता तरी येतं आराम आराम. बैठक झाली म्हणजे बकऱ्याला आजार काढीत नाही बकरं.
आणि सकाळपासून नियोजन कसं राहतं मला सांगा बरं एकदा.
सकाळपासून पाठ उठायचं, बकरे बाहेर काढायचे, दुसऱ्या वाडग्यात घालायचे, परत त्या वाडग्यातला म्हणजे त्या वाड्यातला राडा काढायचा, परत मग तिथं घालायचे बकरे, परत मग ते दुसरा वाडगं आहे त्याच्यात घालायचे, तो राडा काढायचा आणि निवांत आपल्या साईडला बसवायचे.
मग याच्या काय म्हणतात, दूध बीत काढायला कसं काय?
दूध काढायला कसं आहे की कोकरं ऐकल्याशिवाय दूध काढता येत नाही.
म्हणजे अख्खं दूध कोकरांनाच राहतं का?
अख्खं दूध कोकरांनाच राहतं.
हा, आणि काय म्हणते त्याला, दिवसभर मोकळेच का?
हा. दिवसभर मोकळे, फक्त संध्याकाळी जाऊन कोंडायचे.
खुराक बिराक काय नसतं?
काय नाही, काय नाही.
एकदम म्हणजे गावठीच म्हणायचं.
हा, गावठीच म्हणायचं.
आणि चारायला सगळे दोघं जोडी असते का तुम्ही?
आम्ही दोघं जोडी.
हा ना?
हा.
आणि तुमचा मुलगा कितीला आहे?
आमचा मुलगा 12वीला आहे, मोठी मुलगी 15वीला आहे टिवाईला.
मित्रांनो, तुम्हाला सांगतोय हे सगळं विचारायचं कारण हे दादा आमच्या शेजारी इथं त्यांचा समाज पारधी, बरोबर ना?
हा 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 हा.
पण ते स्वतःचे म्हणजे काय म्हणतात त्याला, शेळ्या पाळतात, त्यांच्या मुलांचे शिक्षणही चांगले आहेत. हे महत्वाचा मुद्दा होता. स्वतःच्या मुलीला, मुलगी कितीला आहे सांगा त्यांना.
मुली टिवाईला आहे
टीवायला मुलगी आहे त्यांची आणि मुलगा 12वीला शिकतोय.
आणि एक मुलगी 10वीला आहे.
बघा आता म्हणजे एवढं सगळं आपण म्हणतो ना समाज मागासलाय पुढारला, हेच नाही, माणसं महत्वाची येतं आणि माणसाने माणसारखं वागलं पाहिजे. ते मुलांना एवढं छान शिक्षण देतात, हे सगळ्या मेंढ्या पाळून म्हणजे भारी वाटतं. आणि ते आमच्या शेजारी आहेत. किती वर्षापासून आहेत सांगा?
इथं आमचा जन्मच झालेला इथं.
हो.
काही दिवस नाही का, 2-3 वर्षापूर्वी लय पाऊस झाला होता, तर आमच्या गोठ्यात कोंडली होती म्हणा 8-10 दिवस बकरी, म्हणजे भयान पाऊस झाला होता.
म्हणजे इकडं आमच्या गोट्यात तुम्ही हे बकरं ठेवते का?
हा, तुमच्या गोठ्यात बकरं ठेवली होती तुमच्या गोठ्यात. म्हणजे लय पाऊस होत होता, रोज पाऊस, म्हणजे ताली पॅक, सगळं पॅक, फक्त येडे वाकडे चारायचे आणि संध्याकाळी तुमच्या गोठ्यात ठेवत होती आम्ही.
किती दिवस ठेवते?
8 दिवस.
हा का?
हा.
म्हणले होते व्हिडिओ काढा, तुम्हीच म्हणले होता ना?
हो हो हो,
हा.
<laughs>
मेंढ्यांचा व्हिडिओ छान दिसतो.
हा, मेंढ्या आता भारी चराते आता. आणि याची लोकर किती दिवसांनी काढीत असतात काय?
लोकर 6 महिन्यांनी काढायचं, पण आता लोकरीचा काही फायदा होत नाही, लांडगे लागते. पहिलं कापूस नव्हता तर लोकरीला किंमत होती, तर आता कापसामुळे लोकरीला किंमत नाही राहिली.
हा. हा, म्हणजे पण काही कोणा भेटत असतील का?
हा, नाही, काय नाही भेटत. फक्त मेंढ्यांचं किती झाडाला खत आणि मेंढ्यांचे पिल्लं विकायचे.
हा. आणि वर्षाला काय
अहो, संत्रीचा बाग एकच नंबर येतोय.
आणि ह्या मेंढराच्या
काय आता?
बाग झाडासाठी.
खताने ना तर झाड फोडायसाठी आहे ना, झाड फोडायसाठी एकच नंबर खत आहे मेंढराचं खत.
म्हणजे शिवारामध्ये गावामध्ये आपली संत्र एक नंबर आहेत.
आता सध्याला आपल्याकडे 250 झाडं येतं संत्र्याचे, तर एकच नंबर झाडं येतं, 3 वर्षाचे झाडं.
अरे बाबू,
म्हणजे आता चौथं वर्ष लागलंय त्यांना. खत झाडांना एकदम एक नंबर खत, म्हणजे बकराचं खत झाडाला एक नंबर.
तुम्ही एकीच असता का? असतं तुमच्याकडे घरी?
हा, इकितोत कवा कधी टाकीतोत.
हा, म्हणजे जर जादा झालं तर एकीत, नाही तर
हा, बघ झाडा म्हणजे झाडांना टाकीत होत.
हा हा
आपलं खत असं आहे दादा, लोकांची शेती 10 एकर आणि आपली शेती 1 एकर इतकी बराबरी बघा.
हा हा हा, म्हणजे कमी करायचं पण क्वालिटी करायचं का?
हो, आणि ते आपोआप येतो, फक्त मेहनत.
क्वालिटी कराय.
हा हा हा
इतका पावर आहे मेंढीच्या खतामध्ये. रानातला चारा सुंदर असा असतो ना, निरोगी.
हा हा. निरोगी म्हणजे आता काय याला काय फवारा आहे का कुठं काय?
काय
काही कुठं काहीच नाही.
एकदम 100% काय म्हणते त्याला, ओरिजिनल ना.
हो.
तर मामा आवर काय का ना, वर खतापेक्षा पण बकराचं खत एकच नंबर.
हे, हे.
एकदा म्हणा जय महाराष्ट्र.
हा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
तर काय नाही, असं सहज काढा व्हिडिओ आणि मी इकडे व्हिडिओ काढत होतो म्हणून त्यांनी आवाज दिला, बाकी काय नव्हतं. आवडलं तर लाईक बिक करा, सांगा त्यांना.
आवडलं तर लाईक करा.
धन्यवाद.
धन्यवाद.